Zee 24 News.
Subscribe now and press the bell icon.
Shri Vasudevanand Saraswati Tembhe Swami Maharaj दत्तपादुका दोडामार्ग ते माणगाव असा पायी सोहळा दत्त जयंतीच्या पूर्वसंध्येला उत्साहात संपन्न झाला. दिनांक 9 डिसेंबर व 10 डिसेंबर रोजी पायी पालखी सोहळ्याचे आयोजन श्रीपाद श्री वल्लभ दत्तभक्त परिवार दोडामार्गच्या वतीने सोहळ्याचे आयोजन केले होते. गेली 6 वर्षापासून सलग या सोहळ्याचे आयोजन केले जात आहे. भाविकांनी या सोहळ्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. हा सोहळा गणपती मंदिर दोडामार्ग येथून सुरू झाला व कळणे, डेगवे, बांदा, इन्सुली, सावंतवाडी करत टेंबे स्वामी जन्मस्थान माणगाव येथे पोहोचला. दत्तनामाच्या गजरात सोहळ्याची सांगता झाली. इन्सुली सोहिरोबनाथ मंदिर येथील एक रात्र मुक्काम होता. शालेय शिक्षण मंत्री व सावंतवाडीचे आमदार दीपकजी केसरकरांनी या सोहळ्याला भेट दिली. स्वामींचे आशीर्वाद घेतले व सर्वांना शुभेच्छा दिल्या. दरवर्षी भाविकांनी या सोहळ्याला सहभागी होऊन सोहळा असाच उत्साहात साजरा व्हावा अशी अपेक्षा मंडळाचे अध्यक्ष महेश कासार यांनी व्यक्त केली. पहा Zee 24 news, तुमच्या हक्काचे चॅनल.
न्यूजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Zee 24 news channel आत्ताच सबस्क्राईब करा. पाहत राहा Zee 24 news, तुमच्या हक्काचे चॅनल.